नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरातील जमिनीच्या खरेदी प्रकरणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचा मुलगा पार्थ पवार दोघेही चांगलेच अडचणीत सापडले आहेत. व्यवहार रद्द झाला असं सांगून अजित पवार मोकळे झाले होते, परंतु हे प्रकरण अजून शांत झालं असं वाटत होतं, परंतु तसं झालेलं नाही आहे. ते प्रकरण पुन्हा बाहेर येत आहे, बाहेर आणलं जात आहे. सामाजिक कार्यकर्त्या, भ्रष्टाचार विरोधी लढणाऱ्या नेत्या अंजली दमानिया यांनी आज पत्रपरिषद घेऊन अजित पवार यांना चांगलंच कोंडीत पकडलं आहे. पार्थवर गुन्हा दाखल करा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. आता हा कोरेगावचा जो जमीन खरेदीचा गुन्हा आहे, त्या गुन्ह्यामध्ये जो एफ आय आर दाखल झाला आहे, त्या एफ आय आरमध्ये पार्थ पवारचं नाव नाही आहे. पार्थ पवारची जी कंपनी आहे त्यातला एक भागीदार जो आहे त्याला त्याचं नाव आहे दिग्विजय पाटील, परंतु पार्थचं नाव नाही आहे. त्यामुळे पार्थला आपण कसं वाचवलं या मूडमध्ये अजितदादा असतील तर ते क्षणिक आनंद असेल तो, कारण अंजली दमानिया म्हणतात पार्थ पवार किंवा अजितदादा हा व्यवहार जमिनीचा हा रद्दच करू शकत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की महार वतनाची जी जी जाग जमीन आहे ती खालसा झाली, त्यानंतर त्यांना ती जमीन परत दिली गेली नाही, त्यामुळे ते व्यवहार करू शकत नाहीत. शीतल तेजवानी या प्रकरणात शीतल तेजवानी यांची पॉवर ऑफ अटर्नी असल्याचं सांगितलं जात आहे, पण ती पॉवर ऑफ अटर्नी रजिस्टर्ड असावी लागते, ती रजिस्टर्ड नाही असा दावा अंजली दमानिया यांनी आज पत्रपरिषद घेऊन केला. अंजली दमानिया म्हणतात पार्थ पवार मालकच नाही त्या जमिनीचा, त्यामुळे तो व्यव व्यवहार रद्दच करू शकत नाहीत ते. या प्रकरणात पुण्याच्या कलेक्टरची जी भूमिका आहे त्याच्यावरही दमानिया यांनी आक्षेप घेतला आहे. त्याचं म्हणणं आहे की तुम्ही कलेक्टरला सस्पेंड करा. एकूणच हे प्रकरण वाढत आहे असं दिसत आहे.
आता इतर जे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी सुरुवातीला प्रतिक्रिया देऊन नंतर ते शांत झाले. सारा मामला शांत झाला असं वाटत असताना अंजली दमानिया यांनी आज बॉम्बगोळा टाकला. आपण कोर्टात जाणार वगैरे वगैरे त्या बोलल्या आहेत. आणि तसं झालं तर हे प्रकरण दबणार नाही असंच दिसत आहे एकूणच. त्यामुळे याच्यामध्ये पंचायत जी गोची होत आहे ती अजितदादांची. ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, एका पक्षाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रमुख आहेत आणि सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. दादांचा पक्ष त्या निवडणुका लढवतोय. आता या खरेदी प्रकरणामुळे अजितदादांची नाचक्की होत आहे. त्यांची प्रतिमा जी आहे दादा म्हणून, गुलाबी जॅकेटवाला दादा, दादा दादा ही प्रतिमा मोडून पडते आहे. त्यामुळे त्या निवडणुकीत दादां दादांच्या राष्ट्रवादीला मोठा तडाखा बसेल ही भीती आहे. कागदावर किती तुम्ही क्लीन चिट वाटा, लोकांच्या मनातून, लोकांच्या लोक जो पण क्लीन चिट देत नाही तो पण लोकांच्या मनातून जो संशय आहे दादांबद्दल तो जात नाही. आज तरी लोकांच्या मनात एक संशय आहे की या कोरेगाव पार्कच्या जमिनीच्या खरेदी व्यवहारामध्ये काहीतरी गडबड झाली आहे. काय गडबड झाली आहे हे सामान्य माणसाला समजत नाही, परंतु काहीतरी झालं आहे, गोलमाल आहे हे लोकांना वाट लोकांच्या मनात फक्त फिट बसला आहे. त्याचा तडाखा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अजितदादांना बसू शकतो, त्यांच्या पक्षाला बसू शकतो. त्यामुळे एक सेफ वे, सुरक्षित मार्ग म्हणून दादा राजीनामा देऊन मोकळे होतील काही काळाकरता. म्हणजे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आट आटपेपर्यंत, निकाल लागेपर्यंत दादा बाजूला होतील. तर या जमीन खरेदी व्यवहाराची चौकशी लागलेली आहे. सरकार त्याची चौकशी कर, सरकारी अधिकारी चौकशी, खारगे चौकशी करतायत. एक महिनाभरात ते अहवाल देणार आहेत. तो अहवाल कसा असेल याची कल्पना <laughs> साऱ्यांना आहे. तसा अहवाल तो येईल, मग दादा क्लीन चिट मिळाली या आनंदात उड्या मारत सरकारमध्ये परत येतील.
त्यामुळे स सध्या तात्पुरतं का होईना महिनाभरासाठी थोडं बाजूला व्हावं, सरकारमधून राजी राजीनामा देऊन बाजूला व्हावं असं असे सल्ले अजितदादांना देण्यात आले आहेत. आणि दादांनी ते मनावर घेतलं आहे. दादांनी वाटतंय की थोडं बाजूला झालं पाहिजे, नाही तर गडबड होईल सर्व. कारण हा व्यवहार मला माहीतच नव्हता वगैरे वगैरे वगैरे, हे सर्व त्यांचं सर्व ते गोमफस झालं आहे. दादा बनवत आहेत याबद्दल आता सर्व साऱ्यांनाच खात्री पटली आहे. त्यामुळे दादा काही वेळाकरता का होईना तात्पुरता राजीनामा देतील असं त्यांचे सहकारीसुद्धा आता मानू लागले आहेत. आता या प्रकरणामध्ये शरद पवार शरद पवार यांनी म्हणावं तसं आपल्या पुतण्याला मदत केलेली नाही. या खरेदी जमीन खरेदी व्यवहार व्यवहारामध्ये पार्थ पवारवर गुन्हा नाही का नाही असा प्रश्न पत्रकारांनी शरद पवार यांना विचारला असता शरद पवार म्हणाले, या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देतील. म्हणजे गुन्हा का नाही याचं उत्तर देवेंद्र देतील असं शरद पवार म्हणतात. या उत्तरात सारं काही आहे. या उत्तरामध्ये शरद पवारांनी पुतण्यासकट फडणवीसांनाही लपेटलं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे अजितदादाचे मित्र आहेत, हितचिंतक आहेत, वेळोवेळी त्यांना क्लीन चिट देत आले आहेत. त्यामुळे थोडा सॉफ्ट कॉर्नर नाही म्हटलं तरी आहेच. दादांबद्दल फडणवीसांच्या मनामध्ये सॉफ्ट कॉर्नर आहेच, त्याचा त्यांना सध्या फायदा होतो आहे. त्यामुळे हे प्रकरण बाहेर येऊन दहा दिवस झाले, परंतु अजितदादांना अजून हात कोणी हात लावलेला नाही. पण आता दमानिया म्हणतात, आता फडणवीसच काय, मोदीसुद्धा मदतीला आले दादांच्या, तरी दादांना कोणी वाचवू शकणार नाही असं दमानिया म्हटलं आहे. त्यामुळे एकूणच हे प्रकरण वाढलेलं आहे, हे चिघळूही शकते आणि अंगावरही येऊ शकते याची कल्पना दादांनाही, दादासारखा धूर्त माणूस, धूर्त नेता आहे, त्यांना नक्कीच आली असणार. त्यामुळे दादा याविषयी काय निर्णय करतात, एक पुढे जाण्यासाठी एक दोन पावलं मागे यावं लागते. त्यामुळे दादा मागे येतात का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.